आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशात सुमारे 2000 किलोमीटर रेल्वे मार्गावर कवच प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. प्रवासी आणि रेल्वेच्या सुरक्षेसाठी कवच ही स्वयंचलित ट्रेन सुरक्षा प्रणाली सुरू करण्यात आली असून आतापर्यंत 4000 किलोमीटर रेल्वे मार्गावर ही प्रणाली स्थापन करण्यात आल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. जेन झी अर्थात तरुण पिढीला टपाल सेवेकडे आकर्षित करण्यासाठी जेन झी टपाल कार्यालयाची संकल्पना देशभरात राबवली जात आहे. दिल्ली, केरळ, बिहार, गुजरात आणि आंध्र प्रदेशात हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर आता मुंबईत जेन झी टपाल कार्यालय सुरू होत आहे. मोफत वायफाय सुविधा, कॅफेटेरिया, वाचनालय, संगीत कक्ष या सुविधांनी सुसज्ज असलेल्या या कार्यालयात पूर्णपणे डिजिटल QR आधारित सेवा वितरण, आधार नोंदणी अद्ययावत करण्याची सोय देखील असेल. या टपाल कार्यालयात विद्यार्थ्यांसाठी विशेष सवलती दिल्या जाणार आहेत. भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक के. संजय मूर्ती यांनी नागपूर येथील राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमीला भेट दिली आणि भारतीय राजस्व सेवा अधिकाऱ्यांच्या 79व्या तुकडीचं उद्घाटन केलं. 182 IRS प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना संबोधित करताना त्यांनी नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करून आपल्या घटनात्मक जबाबदारीवर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केलं. यानंतर CAG यांनी महालेखाकार नागपूर कार्यालयाला भेट दिली. त्यांनी लेखापरीक्षण कार्यालय, लेखा कार्यालय, भारतीय लेखा आणि लेखापरीक्षण विभागांतर्गत प्रशिक्षण संस्थेच्या कामकाजाचा आढावा घेतला. तसंच पेन्शन विभागांना भेट देऊन पेन्शन प्रकरणांच्या डिजिटायझेशनवर भर दिला. विदर्भात गोंदिया इथं सातत्यानं निचांकी तापमान नोंदवण्यात येत असून आज देखील 8.6 अंश सेल्सिअस इतकं सर्वात कमी किमान तापमान नोंदवण्यात आलं. गोंदियानंतर नागपूर इथं 9.6, यवतमाळ आणि भंडारा इथं 10 तर अमरावती इथं 10.6 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. विदर्भात थंडीची लाट कायम असून आगामी काही दिवस वातावरण कोरडे राहणार असल्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.